माजी नगरसेवक तसेच स्थायी समितीचे सदस्य आणि धायरी सिंहगड रोड भागामधील भारतीय जनता पक्षामधील मोठं नाव म्हणून ओळखले जाणारे राजाभाऊ लायगुडे यांच्या माध्यमामधनं आणि यशवंत लायगुडे यांच्या प्रयत्नांमधनं 40 फुटी सीताराम कटआउट उभारून प्रभू श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथील प्रभू श्रीराम मंदिर प्राण प्रतिष्ठापना सोहळा दिनाचं स्वागत करण्यात आलंय. यावेळी धायरी सिंहगड रोड खडकवासला विधानसभा मतदारसंघाच्या विविध भागांमधनं हे भव्य कटआउट पाहायला नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी विद्युत रोषणाई, डीजेचा आवाज, फटाक्यांची आतिषबाजी यांना संपूर्ण परिसर अगदी दुमदुमून गेला होता. यावेळी बोलताना माजी नगरसेवक राजाभाऊ लायगुडे यांनी उपस्थित सर्व नागरिकांना या पवित्र दिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. गेल्या शेकडो वर्षांपासून आपल्या देशामधील लोकांचं स्वप्न आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पूर्ण केलंय. त्यांनी अनेक योजना आणल्या, त्यांचा नागरिकांनी लाभ घ्यावा असं देखील त्यांनी म्हटलंय.
तर आज आनंद होतोय की दिवाळी साजरी केल्यासारखं आज आपण धायरी या गावामध्ये श्रीराम आणि सीतामातेचे जे भव्य अशी एक कटआउट उभं केलेलं आहे, श्रीरामाची मूर्ती आहे, तिथं आपण आज आरती करून पूजा करून सर्वांना महाप्रसाद, फटाकड्याची आतिषबाजी असे अनेक उपक्रम आपण इथं आज धायरी गावामध्ये राबवलेले आहेत. खरंच आनंदाचा हा क्षण आहे, चांगलं वाटतं. खरं तर मंदिर वही बनाएंगे तारीख नहीं बताएंगे असं जे बोलणारे होते त्यांना आज 22 तारखेचा हा आज योग आलेला आहे की खरंच राम मंदिरसुद्धा झालं आणि तारीखसुद्धा सांगितली. खरं तर हे मोदी साहेबांच्या शिवाय इतर कुणीही करू शकलं नसतं, पण हे मोदी साहेबांनी करून दाखवलं आहे. सगळ्यांची साथ तर मोदी साहेबांना आहेच. मोदी साहेबांचे अजून असे छोट्या मोठ्या गटातील लोकांना चांगले उपक्रम राबवण्यासाठी किंवा चांगल्या गोष्टी करण्यासाठी, उद्योग व्यवसाय करण्यासाठी अनेक योजना आहेत. त्या योजनेमधून लोकांना लाभसुद्धा होतो आहे. आत्ता एक 2-3 दिवसापूर्वीच आपल्याकडं इथे एक कार्यक्रम झाला होता, त्याच्यामध्ये बरेच उपक्रम इथं राबवले गेले, रेशनिंग कार्ड काढून दिले गेले, बाकीचे पण उपक्रम घेतले गेले, तर ते उपक्रम यशस्वी झालेत. फक्त एवढं एकच आहे की तो एक दिवसाचा उपक्रम आहे, तोच 5 दिवस उपक्रम चालू ठेवला पाहिजे. माझी नागरिकांना एकच सगळ्या विनंती आहे, गावागावातल्या नागरिकांना एक विनंती आहे, राजकारण न करता लोकांना कसा ह्या गोष्टीचा फायदा होईल याकडं खरं तर नागरिकांनी पाहिलं पाहिजे. राजकारण हे बाजूला ठेवून सगळ्या लोकांना आधार कार्ड काढून मिळतंय, संजय गांधी निराधार योजना असतील किंवा अजून बाकीच्या योजना ज्या असतील त्याचा लाभ मिळतोय. खरं तर दुसऱ्या गावांमध्ये, तालुक्यांच्या गावामध्ये जाऊन किंवा वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जाऊन, सायबर कॅफेमध्ये जाऊन, इकडं तिकडं जाऊन ज्या काही योजनांची माहिती घेऊन तिथं जे काय कार्ड काढून मिळतात, तर ती ह्या मोदी साहेबांनी जे काय अभियान राबवलं आहे तर त्याला खरं तर चांगला प्रतिसाद मिळतो आहे. पण खेडेगावांमध्ये लोकांना हे कळत नाही आहे की बाबा रे हे उपक्रम घेतल्यामुळं लोकांना त्याचा फायदा 100% होतो.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.